नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, B.Ed CET registration सुरू झालेलं आहे आणि ज्या उमेदवारांना 2025-26 साठी B.Ed करायचे आहे तर अशांसाठी आनंदाची बातमी आहे आणि आता CET साठी फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर नेमका फॉर्म कसा भरायचा आहे तर याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर शेड्यूल काय आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की लास्ट डेट काय आहे आणि हा फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर B.Ed CET संदर्भात जे काही नवीन अपडेट येतील त्याची तात्काळ माहिती आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी B.Ed registration notification आलेलं आहे आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे registration for B.Ed general आणि स्पेशल. याचा अर्थ 2 वर्षाचा B.Ed course करू इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठीची CETचं नोटिफिकेशन आहे. बघा या ठिकाणी B.Ed ELCT CET examination 2025-26 अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे, नेम ऑफ CET, CETचं नाव काय आहे, B.Ed general and special CET करू इच्छिणाऱ्यांसाठी. आणि यासाठीचं जे काही फॉर्म भरण्याची सुरुवात कधीपासून झालेली आहे तर बघा या ठिकाणी 28 डिसेंबर पासून, म्हणजे 28 डिसेंबर पासून ही सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 28 जानेवारी, म्हणजे तब्बल एक महिन्याचा वेळ आपल्याला दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठीचा. आणि याची जी काही CET आहे तर CET बघा कधी असणार आहे तर 24, 25 आणि 26 मार्चला CET असणार आहे. तर मित्रांनो, या CET मध्ये जर आपल्याला चांगले मार्क्स मिळाले तर आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा इतर अनएडेड कॉलेज, प्रायव्हेट चांगले कॉलेज मिळू शकतात. त्यामुळे CET ची तयारी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता यासाठी नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, कोणती वेबसाईट आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या वेबसाईटचं नाव आहे cetcell.mahacet.org. CET सेलच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि या वेबसाईटची जी काही लिंक आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अगदी आपल्या स्मार्टफोन मधून सुद्धा आपण त्या लिंकला क्लिक करून या वेबसाईटवर आपल्याला येता येईल. इथे आल्यानंतर मित्रांनो, याच वेबसाईटवर आपल्याला या ठिकाणी दिसेल बघा CET examination portal 2025-26 हे जे दुसरं ऑप्शन आहे तर याला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय, तरच आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर करूया आपण क्लिक त्याला.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता काय होईल, हे दुसरं पेज ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी म्हणत आहे साइन इन. तर ऑलरेडी याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, न्यू रजिस्टर करावं लागेल, कारण जोपर्यंत आपल्याला युजर ID आणि पासवर्ड मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी साइन करता येणार नाही. म्हणून काय करायचं आपल्याला, या ठिकाणी आपण न्यू युजर आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचंय, म्हणजे तिथं अगोदर आपल्याला registration करता येईल. तर आता करूया आपण registration. यासाठी आपल्याला काय करायचंय, हे जे registration चं ऑप्शन आहे याला क्लिक करायचंय. बघा, याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक फॉर्म आपल्या समोर आलेला आहे. तर आता अगोदर आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. काय काय माहिती आहे ते अगोदर बघूया आपण. बघा, या ठिकाणी first name and middle name as per SSC HSC marksheet, म्हणजे आपली 10वी आणि 12वीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे, पहिलं नाव आणि मिडल नेम, तर या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी लास्ट नेम म्हणजे आपले 10वी 12वीची मार्कशीट आहे त्याच्यावर जे आडनाव आहे तर ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. ते केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ईमेल ID type करायचा आहे आपल्याला आणि हाच ईमेल ID type करा या ठिकाणी किंवा टाका की जो अद्ययावत आहे आणि वेळोवेळी आपल्याला त्याचे मेसेज पण त्याच्यावर पाहायला मिळून जातील. तर तो ईमेल ID या ठिकाणी टाईप करा. ते झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पासवर्ड क्रिएट करायचा आहे आपल्याला. तर पासवर्ड क्रिएट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की at least one upper case letter, म्हणजे एक कॅपिटल लेटर, म्हणजे ABCD पैकी एक कॅपिटल काढायचं आहे, जसं आपण या ठिकाणी हे ए घेतलेलं आहे. त्यानंतर लोअर केस एक छोटं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे स्मॉल ए घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर एक नंबर घ्यायचा आहे, तर नंबर घेऊया आपण, जसं या ठिकाणी हा नंबर घेतलाय, नंबर 4 ते 5 घेऊ शकता, जसे 1 2 4 5 अशा पद्धतीचा एक नंबर घेऊ शकता तुम्ही. And one special character, one special character मध्ये आपल्याला हॅश असेल, त्यानंतर डॉलरचं साईन असेल, ऍट the rate असेल, तर यापैकी एक आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारचा पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. तर बघा या ठिकाणी आपण एक नॉर्मल पासवर्ड क्रिएट करूया. जसं आता आपण या ठिकाणी घेऊया पी घेतलाय आपण, त्यानंतर स्मॉल लेटर घ्यायचं आहे आपल्याला, पास लिहूया आपण, हे सगळे स्मॉल मध्ये कॅपिटल मध्ये पी, त्यानंतर @1234. तर अशा प्रकारचा पासवर्ड आपण या ठिकाणी क्रिएट करू शकता. अर्थात हा फॉर एक्झाम्पल आहे, उदाहरणासाठी, परंतु अशा प्रकारचा पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. तो क्रिएट केल्यानंतर खाली बघा जो पासवर्ड आपण इथे टाईप केलेला होता अगदी तोच सेम पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे या ठिकाणी म्हटलेलं आहे कन्फर्म पासवर्ड. ते झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, जो जन्मदिनांक आहे तो टाकायचा आहे. ते झाल्यानंतर हे रजिस्टरचं जे काही ऑप्शन आहे ते ऍक्टिव्ह होईल आणि त्याला फक्त काय करायचं, आपल्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर आपलं registration झालेलं असेल आणि आपल्याला आपला युजर ID आणि पासवर्ड मिळून जाईल. हा युजर ID आणि पासवर्ड आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तर तो एखाद्या डायरीमध्ये किंवा एखाद्या नोटबुक्समध्ये लिहून ठेवा, कारण त्याचं वेळोवेळी आपल्याला काम पडणार आहे. आता ते झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो, परत आता आपण मेन पेजवर येऊया वेबसाईटच्या. त्या मेन पेजवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की रजिस्टर ईमेल ID, जो ईमेल ID आपण registration करताना टाकला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला होता तर तो पासवर्ड या ठिकाणी टाईप करायचा आहे. इथे टाईप केल्यानंतर फक्त या ठिकाणी काय करायचंय, हे जे साईनचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे लॉग इन होता येणार आहे. आणि लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो परत एकदा डिटेल आपली माहिती भरून टाका. माहिती भरल्यानंतर ते पेज सबमिट करा. जी जी माहिती आवश्यक सांगितलेली आहे तर ती माहिती त्या ठिकाणी भरा आणि सबमिट करा. अशा पद्धतीने आपल्याला सहजपणे CET साठी registration करता येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नेमकं याची डेडलाईन काय आहे, त्याचबरोबर registration कसं करायचं आहे तर ते या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यानंतर अजून जर पुढे या संदर्भात जर आपल्या काही अडचणी असेल तर कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपल्याला त्या आपल्या जे काही कॉमेंट्स असेल तर त्याची उत्तरे सहजपणे मिळू शकणार आहे. धन्यवाद मित्रांनो.